हॅलो नमस्कार, मी पूनम, स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा सोमवार. आता 5:30 5:45 झालेले आहेत आणि आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आज काय रुटीन आणि काय रेसिपी नाही तुमच्यासोबत शेअर करणार. तर आज मी माझं मंथली किती किराणा आणते, किती राशन आणते ते शेअर करणार आहे. तर म्हणलं चला आपण, तर बाहेर पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि चहा लवकरच करून पिला. थोडेसे दुपारचे जेवणाचे भांडे पण आहेत घासायचे, किंवा महिन्याचा जो किराणा असतो ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. काल रविवारीच आणला होता माझ्या मिस्टरांनी, मी जाऊन किराणा घेऊन आलो. काल ब्लॉग बनवणार होते पण काल काय जमलंच नाही मला ब्लॉग बनवायला. तर 5:30 6 वाजले होते काल किराणा घेऊन येताना. तर आता शेअर करते काय काय घेतलेलं आहे मी. तर अगोदर मी मिरचीसाठी मसाला घेतलेला आहे, मसाला घेतला नव्हता आणि मिरचीचा मसाला केला नाही आणखी. तर पहिला तर मी मसाला घेतलेला आहे. तर असा हे सगळे खडे मसाले घेतलेले आहेत अगोदर मसाले मिरचीसाठी. आणि त्याच्यानंतर मी ती लिस्ट अजून चेक करून नाही घेतलेली, म्हणलं ब्लॉग झाल्यानंतर आपण जे काय सामान घेतलं होतं तर त्याची पण लिस्ट चेक करायची आहे. आणि पण ह्या वेळेस मी ज्वारीचं कट्टा घेतलेला आहे 2, तर त्यामुळं माझे आता थोडंसं बिल थोडं जास्त झालेलं आहे. तर माझ्या महिन्याभरच सामान जातं असं काय नाही, कुठलं कुठलं सामान शिल्लक पण राहतं, मग पुढच्या वेळेस कमी जास्त कधी संपलं तर जास्त असं होत असतं. तर अशी मी लिस्ट करत असते अगोदर तर सगळी सामानाची, काय घ्यायचंय काय आणायचंय काय संपलंय. तर काय काय जसं निरमा होता शिल्लक तर निरमा वगैरे काय मी मागवला नाही आहे म्हणून, काही अशा घरातल्या हळदचं पॅकेट पण मागवलं नाही, हळद पण होती घरामध्ये. तर असं काय काय शिल्लक बघते आणि नंतर मग मी अशी लिस्ट करत असते. तर ज्वारी मला 40 रुपयाने भेटलेली आहे. ज्वारी कशी घ्यायची ते पण समजत नव्हतं की किती कुठली ज्वारी घ्यायची, म्हणजे ज्वारी भरपूर महाग झालेली. तर मला 40 रुपयाने दिली ज्वारी, तर मी अशी 60 किलो ज्वारी घेतलेली आणि ती पण शेअर करते की कशी आहे ज्वारी ती. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला हे पण शेअर केलं की मी अगोदर तर मिरचीचा मसाला घेतलेला आहे, मिरचीचा मसाला अजून केलेला नाही आहे. तर हे सगळे खडे मसाले आहेत, तर मी एवढे मसाले घेतलेले आहेत. आता हे भाजायचे, थोडंसं पावसाचं वातावरण आहेच अजून, तर म्हणलं थोडंसं झालं की मग आपण मसाला करू. तर हे बघा असा मसाला आणलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी मुलांसाठी बॉर्नविटा आणत असते, तर मी काय डब्बा वगैरे आणत नाही, तर असं हे अशा पट्ट्या आणत असते बॉर्नविटाच्या. तर 3-4 पट्टे आणत असते. ह्या डब्बा आणला थोडंसं पण आपल्याकडून चमचा काय झालं की त्याचं हे होतं, गट हवा पण लागली थोडं होतंच कधी ना कधी. त्यामुळे मी काय करते तर हे पॅकेटच आणत असते बरं का, अशा पट्ट्या आहेत ह्या. तर एक पट्टी घेतली तर कितीतरी एक पॅकेट का काय एक फ्री असतं वाटतं, एवढं माहीत नाही, पण एक पट्टीवर एक पॅकेट फ्री आहे असं. तर अशा मी 3 किंवा 4 पट्ट्या आणत असते आणि महिनाभर जातात ह्या पट्ट्या, कधी संपतात पण एक महिना जातील इतक्या तर मी आणत असते.
आणि त्याच्यानंतर मी बघा पॉपकॉर्न घेतलेलं आहे, हे पण पावशेरच घेतलेलं आहे. तर हे पण कधीतरी होतं मुलांना करायला, खाण्यासाठी करत असते. आणि शॅम्पूचे पॅकेट पण मी हे घ्या असे अशा पट्ट्याच घेत असते शॅम्पूचे. तर जितकं महिनाभर आता आपल्याला अंदाज आलेलाच असतो की किती पॅकेट लागेल किती हे, तर एक बरोबर महिना जाते किंवा महिन्याच्या अगोदर पण कधी संपतात, कधी महिन्याच्या पुढं पण जातात. तर असे हे पण 4 पट्टी असे मागवत असते. आणि एक पट्टीवर एक का 2 शॅम्पूच्या पुड्या ह्याच्यावरती पण फ्री असतात. तर अशा पट्ट्या मी शॅम्पूच्या पण मागवत असते. ह्या चार पट्टी असतील शॅम्पूच्या ह्या. आणि त्याच्यानंतर हे शेवाळ्याचे पाकिट पण घेतलेले आहे. तर शेवाळे मुलांना आवडतात खायला माझ्या. कधी संध्याकाळचं म्हणजे 5-6 वाजता पण करत असते, कधी सकाळचा नाश्ता पण करत असते शेवाळ्याचा. तरी 4 पॅकेट बास होतात एक महिन्यामध्ये. असं काय रोजच शेवाळे शिरा असं नाही, कधी आपलं मागितलं तर पोरांनी करत असते. तरी 4 पॅकेट घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे ना माझ्या मोठ्या मुलांनी मध कधी मी आणत नाही बरं का, पण हे माझ्या मोठ्या मुलांनी मध सांगितलं होतं. तर म्हणला बघू आता जिम, आता मुलांचं कसं असतं, जिम लावली त्यांनी, आता किती दिवस कंटिन्यू करतो माहीत नाही, पण जी म्हणला मध आण मम्मी. तर बघा असं हे मधाचं बॉटल पण घेतले, हे मुलांनी सांगितल्यामुळे मी हे एक्स्ट्रा मधचं बॉटल घेतलेली आहे मी. आणि त्याच्यानंतर गूळ घेतलेला आहे पावशेर पावशेरचे 2, अर्धा किलो गूळ आहे हा. आणि असा गूळ पण घेतलेला आहे, लागतो घरामध्ये गूळ असला तर कधी पण, त्यामुळे गूळ पण घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही ही रेड पेस्ट वापरत असतो, अशी रेड पेस्ट आहे. तर ही दुसरं कोलगेट आम्ही घेत नाही, हेच घेतो रेड पेस्ट. आणि ह्याच्यावर एक ब्रश पण फ्री आहे. त्याच्यानंतर कपड्याचे मी साबण घेतलेले आहेत. तर महिनाभर जातात, कधी महिनाभर किंवा महिन्याच्या पुढं पण जातात. तर 5 साबण आहे ते बघा, सरगम साबण आहे हा कपड्याचा. रिन सरगम घेत असते मी कपड्यासाठी. आणि निरम्याचं पॅकेट नाही घेतलं, निरमा होता शिल्लक, त्यामुळं 3 किलोचं पॅकेट आणलं होतं मी, ऑनलाईन मागवलं होतं 3 किलोचं पॅकेट, तर ते होतं शिल्लक, त्यामुळं काय मी निरमा मागवला नाही. आणि हे तीळ घेतलेलं आहे, पावशेर तीळ आहे. तर हे तीळ थोडं मी असं ते गावराना काळपट असतं ते घेत असते, पण ते नव्हतं त्यांच्याकडं, तर हे तीळ दिलेलं आहे, व्हाईट कलरचं तीळ आहे हे. 1 किलो मिठाचं पॅकेट घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे ब्लेड आहेत, माझ्या मिस्टरांसाठी घेतलेले आहे, असे ब्लेडचं पण एक घेतलेलं आहे त्यांनी, दाढी वगैरे करण्यासाठी घरीच करतात, तर हे ब्लेडचं पण घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे काजू पावशर, बदाम पावशर आहेत आणि काजू पावशर घेतलेले आहेत. हे मुलांना कधी मागितलं तर आपल्याला घरात देता येतात, त्यामुळे हे पावशर पावशर घेतलेलं आहे. शिरा वगैरे करताना, कधी शेवळ्या करताना किंवा खाण्यासाठी पण कधी देत असते मी. आणि त्याच्यानंतर मी चहापत्ती, घरात 2 टाइम चहा असतोच आम्हाला, किती पण म्हणलं चहा बंद करायचा हे करायचं पण चहा लागतोच. तर चहापत्ती पण जास्त लागतीच, दोघांसाठी पण करायचा म्हणलं तरी चहापत्ती लागतीच. तर हे असं चहापत्तीचे 2 पॅकेट घेतलेले आहेत. वाघ बकरी नाहीतर रेड लेबल असं घेत असते चहापत्ती, तर हे घेतलेलं आहे, वाघ बकरी चहापत्ती घेतलेली आहे मी. आणि हे कस्तुरी मेथी आहे, कस्तुरी मेथीचे पण 2 पॅकेट घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे गुलाबजामचं पण पॅकेट घेतलेलं आहे. हे काय असं प्रत्येक महिन्यात राशनमध्ये नाही भरत, तर आता म्हणजे कधी तर घेत असते मनाला आलं आता, तर हे असं नाही की प्रत्येक महिन्यात राशनमध्ये हे असतंच नसतं, हे पण हे आता घेतलेलं आहे मी. जिऱ्याचं पॅकेट घेतलेलं आहे. आणि त्यानंतर हे फुटाण्याचं पण पॅकेट घेतलेलं आहे. एक फुटाणे भाजीसाठी, कधी खाण्यासाठी पण मी देत असते पोरांना, कधी मागते तर हे फुटाणे भाजीसाठी पण खाण्यासाठी पण घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर हे गोदरेजचे साबण घेतलेले आहेत. तसं तर मी संतूर साबण घेत असते आणि व्हाईटमधला संतूर साबण ते नव्हता तिथं, त्यामुळे मी आता हे गोदरेज नंबर 1चे साबण घेतलेले आहेत. आणि पापडचं पॅकेट एक घेतलेलं आहे, लिज्जत पापड. हे पापड मला आवडतं, तर हे पापडचं एक पॅकेट घेतले. आणि आपण तर घरी मसाला करतो, पण कांदा मसाला लसूण पण असलेला बरा, त्यामुळे कांदा लसूण मसाला पण घेतलेला आहे कधी. आणि त्याच्यानंतर हे शेजवान चटणी पण घेतलेले, पास्ता वगैरे कधी काय असं करायचं असलं तर, नाही तर शेजवान चटणी आहे ही. तर हे असं मी 4 पॅकेट घेतलेले शेजवान चटणीचे. आणि भांड्याचे साबण असे 2 घेतलेले, ह्याच्यावरती एक कात्या फ्री आहे, 30 रुपयाला आहे आणि एक कात्या पण फ्री होता ह्याच्यावरती. तर हे असे 2 घेतलेत भांड्याचे साबण. एक छोटा तुपाचा डबा घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर मी तेलाचं कसं कॅन्ड वगैरे काय आणत नाही मी, तेलचं असं पॅकेटच मला बरे वाटतं ते, त्यामुळे मी तेलचं पॅकेटच त्यांना आणते. तर 5 पॅकेट आणलेले आहेत ते तेलचे. तर कधी सूर्यफूलचं आणते, तर कधी सोयाबीनचं पण आणत असते. तर बघा हे असं हे 5 पॅकेट आहेत, 3 आणि 4, आणि हे 5 पॅकेट आणलेले आहेत असे तेलाचे पण.
आणि आज बघा इतकं सामान असं आणलेलं आहे आणि तुमच्यासोबत शेअर पण करते आणि किती कसं आणले ते पण सांगितलेलं आहे. आणि कडधान्यामध्ये बघा मी काय काय घेतलेलं आहे. आणि हा एक बिस्किटचं पॅकेट पण घेतलेलं आहे मुलांसाठी. हे काय संपत म्हणजे महिनाभर तर नाही जात बिस्किट, हे आज कधीतरी खाल्लं तर जातं. तर हे एक बिस्किटचं पॅकेट पण असं घेतलेलं आहे. आणि तांदूळ मी कोलम घेतले, 4 किलो तांदूळ आहे. घरात दुसरे पण तांदूळ आहेत, त्यामुळं हे कोलम मी 4 किलोच घेतलेले आहेत. आणि शेंगदाणे मला भाजीत प्रत्येक असे म्हणजे भाजीला लागतात शेंगदाणे, जास्तच लागतात, त्यामुळे मी 2 किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आज महिनाभर नाही संपत, तर जास्त दिवस पण जातात, महिन्याच्या पण पुढं जातात शेंगदाणे. आणि कडधान्यामध्ये मी काबुली चणे अर्धा किलो घेतलेले आहेत, जास्त नाही, अर्धा अर्धा किलोच घेते. पोहे मी 2 किलो पोहे पण 2 किलो घेतलेले आहेत. आणि मसूर डाळ ही 1 किलो घेतली. आणि साखर मी 4 किलो घेतलेले. साखर लागती जास्त, शेवाळ्या शिरा कधी करायचं असलं चहाला तर साखर लागतीच, त्यामुळे मी 4 किलो साखर घेतलेली आहे. आणि डाळ मी मुगाची, डाळ फक्त मी मुगाची जास्त घेते, 2 किलो डाळ घेतलेली आहे. तू बाकीच्या डाळ 1-1 किलोच घेते, मसूरची डाळ, तूर डाळ, पण जास्त करून मूग डाळच वापरत असते. तर मूग डाळ मी 2 किलो घेतलेली आहे. आणि कडधान्यामध्ये मी घेतलेला आहे हरभरा, वाटाणा घेतलेला आहे आणि मटकी. कडधान्यामध्ये मी 4 घेतले बघा. मटकी घेतली, अर्धा किलो मटकी, वाटाणा, हरभरा आणि हे काबुले चणे म्हणतात, तर हे घेतलेले आहे अर्धा अर्धा किलो. तर भरपूर होतात हे, महिनाभर जातात हे पण. तर असे कडधान्य पण घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर तूर डाळ 1 किलो घेतली आणि मसूर डाळ 1 किलो. मसूर हे अक्का मसूर, तर अक्का मसूरची भाजी सगळ्यांना आवडते, माझ्या मुलांना जास्त करून आवडते अक्का मसूरची भाजी. तर हे घरात थोडं घरात होतं अक्का मसूर, त्यामुळे मी अर्धा किलोच घेतले ना. तर मी अक्का मसूर 1 किलो तर घेत असते, कारण मसूरची भाजी छान पण होती, लवकर पण होती. तर मसूर मी असतेच माझ्याकडं, हमेशा म्हणजे मी घेतच असते राशनमध्ये. तर असं मंथली की राशन भरलेलं आहे मी आणि तुमच्यासोबत शेअर पण केलेलं आहे. तर आज कोणती कोणती रेसिपी वगैरे किंवा माझं रुटीन काही मी शेअर केलेलं नाही आहे. तर मी कसा मंथली किराणा भरते हे शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Poonam Pandagale Vlogs. जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि ज्वारी कशी आहे ती पण तुमच्यासोबत शेअर करते मी, पोत्यामधून दाखवते काढून. अजून पोतं मी हे बघितलं नाही खोलून, तिथं दुकानात दाखवली तितकंच बघितलं. मी घरी आल्यास काय ज्वारी बघितली नाही, तर ही खोलून बघते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते की तुम्ही पण सांगा ज्वारी कशी आहे ती. तर असे 30-30 किलोचे 2 कट्टे घेतले होते.
40 रुपयाने भेटलेली. तर बघा, असा आहे माझा मंथली किराणा आणि जे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे आणि मी पण शेअर केले. तर ज्यांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.